मंडळी, प्रकाश आंबेडकर आणि अकोला लोकसभा मतदारसंघ एक नातं आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. कारण 1998 पासून ते 2004 पर्यंत ते इथून लोकसभा खासदार होते. पण 2004 पासून 20 वर्ष हा मतदारसंघ भाजपचा गड बनलाय. आता असं असलं तरी सुद्धा प्रत्येक निवडणुकीतला प्रमुख दावेदार म्हणून प्रकाश आंबेडकरांनाच ओळखलं जातंय. तसं यावर्षीची राजकीय समीकरणं जरा वेगळी आहेत. राज्यातील दोन प्रमुख प्रादेशिक पक्षात बंड झालंय, त्यामुळे हे बंड यंदा प्रकाश आंबेडकरांच्या पथ्यावर पडणार की त्यांना मारक ठरणार? एकूणच प्रकाश आंबेडकरांचं सोशल इंजिनिअरिंग यंदा जुळून येणार का? महाविकास आघाडी त्यांना पाठिंबा देणार का? प्रकाश आंबेडकर अकोल्याचे पुढचे खासदार होणार का? याच सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मंडळी, अकोला हा मतदारसंघ कायम चर्चेत असतो तो म्हणजे बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर या व्यक्तिमत्वामुळे. त्याचं कारण म्हणजे प्रत्येक निवडणुकीत त्यांची इथली भूमिका फार महत्त्वाची ठरत असते. तर बघा, 1984 साली याच अकोला मतदारसंघातून सगळ्यात पहिल्यांदा प्रकाश आंबेडकरांनी निवडणूक लढवली होती. पण तेव्हा काँग्रेसच्या मधुसूदन वैराळे यांच्याकडून त्यांचा पराभव झाला. 1952 ते 1989 या 37 वर्षांच्या दीर्घकाळात अकोला हा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला राहिला होता. 1989 साली मात्र भाजपच्या पांडुरंग तथा भाऊसाहेब फुंडकर यांनी काँग्रेसच्या इथल्या बालेकिल्ल्याला सुरुंग लावला. पुढचे 2 टर्म ते खासदार म्हणून निवडून आले. पण याच फुंडकर यांचा प्रकाश आंबेडकर यांनी 1998च्या लोकसभा निवडणुकीत पराभव केला. मंडळी, प्रकाश आंबेडकर यांच्या राजकीय कारकिर्दीचा उल्लेख करायचा झाल्यास 1984 ते 1990 या काळात त्यांनी काँग्रेस आणि भाजप पक्षाला विरोध करत स्वतःचं राजकारण उभं करण्याचा प्रयत्न केला. मात्र निवडणुकीत त्यांना यश मिळालं नाही. पण प्रकाश आंबेडकर यांच्या सामाजिक न्यायासाठी सुरू असलेल्या कामाची पोचपावती म्हणून त्यांना 1990 साली राष्ट्रपती नियुक्त खासदारकी देऊ केली गेली. 1990 पासून पुढे 8 वर्ष प्रकाश आंबेडकर राज्यसभा खासदार होते. दरम्यानच्या काळात त्यांनी अकोल्यातून लोकसभा निवडणूक लढवली खरी, मात्र त्यात त्यांना यश आलं नाही. 1998 साली मात्र शरद पवार यांनी लोकसभा निवडणुकीसाठी वेगळा प्रयोग करून पाहिला. रामदास आठवले, प्रकाश आंबेडकर, जोगेंद्र कवाडे, रासू गवई या सामाजिक न्यायासाठी झटणाऱ्या नेत्यांना काँग्रेसनं या निवडणुकीत मदत केली. हे चारही नेते त्यावेळी खासदार झाले. अकोल्यामध्ये प्रकाश आंबेडकर यांनी दलित, मुस्लिम आणि वंचित घटकांना सोबत घेऊन राजकारण करण्याचा नवा पॅटर्न सुरू केला. देशाच्या राजकारणात हा प्रयत्न अकोला पॅटर्न म्हणून ओळखला जातो. 1994 साली भारिप बहुजन महासंघ हा स्वतःचा पक्ष काढलेल्या प्रकाश आंबेडकर यांना 2004 नंतर मात्र काँग्रेसनं साथ दिली नाही. अकोला जिल्ह्यात भारिप बहुजन महासंघाचं वर्चस्व वाढल्यानं म्हणा किंवा इतर कारणांनी काँग्रेस आणि प्रकाश आंबेडकर हे मागील 4 लोकसभा निवडणुकीत आमने सामने आले.
या दोघांच्या भांडणात फायदा मात्र भाजप उमेदवाराचा झाला. 2004, 2009 आणि 2014च्या निवडणुकीत काँग्रेसनं प्रकाश आंबेडकर यांना मदत केली असती तर ते सहज निवडून आले असते असं आकडेवारी पाहिलं की लक्षात येतं. 2019ला मात्र काँग्रेस उमेदवार आणि प्रकाश आंबेडकर यांच्या एकत्रित मतांपेक्षा भाजपच्या उमेदवाराला काही हजार मतं जास्त मिळाली. संजय धोत्रे हे भाजपचे तगडे नेते 2004 पासून सलग 4 वेळा या ठिकाणी निवडून आले. पण यंदा संजय धोत्रे निवडणूक लढवण्याची शक्यता फारच कमी असून त्यांच्या पत्नी किंवा मुलं जर यावेळी उभी राहिली तरी त्यांना अँटी इन्कम्बन्सी फॅक्टरला सामोरं जावं लागण्याची शक्यता आहे. आता सुरुवातीच्या काळात काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला हा मतदारसंघ आता निर्विवादपणे भाजपचा बालेकिल्ला बनला आहे. भाजप विरोधात इतर कुठला उमेदवार इथं टिकत नाही ही वस्तुस्थिती मागील 20 वर्ष अकोल्याची जनता अनुभवते. आणि राष्ट्रवादी अथवा शिवसेना पक्षातर्फे तर इथं निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक उमेदवार सुद्धा कधी पाहायला मिळाले नाहीत, हे पण तितकंच खरं आहे. पण मंडळी, आरोग्याच्या कारणावरून आगामी लोकसभा निवडणूक खासदार संजय धोत्रे लढणार नसल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे भाजपला नव्या उमेदवाराचा शोध घ्यावा लागणार आहे. त्यामुळे आता लोकसभेची उमेदवारी ही धोत्रे कुटुंबात दिली जाते की इतर दुसरा कोणी उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवला जातो यावरून आता सध्या राजकीय वर्तुळात चर्चा आहे. संजय धोत्रे यांच्या पत्नी सुहासिनी धोत्रे किंवा पुत्र अनुप धोत्रे यांचं नाव लोकसभेसाठी चर्चेत आहे. भाजपचे प्रदेश सरचिटणीस आमदार रणधीर सावरकर यांच्या नावाची देखील चर्चा आहे. मात्र लोकसभेत जाण्याऐवजी राज्याच्या विधिमंडळातच कायम राहण्यासाठी आमदार सावरकर यांचा कल दिसून येतोय असं बोललं जात आहे. त्यामुळे भाजपची उमेदवारी ही धोत्रे कुटुंबातच जाण्याची शक्यता आहे. पण ऐनवेळी एखादे अनपेक्षित नाव देखील समोर येण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याचबरोबर मगाशी सांगितल्याप्रमाणे अकोला हा काही काळ काँग्रेसचाही बालेकिल्ला राहिलेला आहे. त्यामुळे महाविकास आघाडीकडून यावेळी काँग्रेस या मतदारसंघावर दावा ठोकण्याची शक्यता आहे. पण दुसऱ्या बाजूला प्रकाश आंबेडकरांनीही आपला प्रचार करायला इथं सुरुवात केली आहे. आंबेडकरांनी ठाकरे गटासोबत आघाडी केली आहे. अशावेळी मग इथून काँग्रेस आपली उमेदवारी देईल की मग ते प्रकाश आंबेडकरांना साथ देतील? कारण जर ठाकरे गटासोबत मविआनं सुद्धा प्रकाश आंबेडकरांना साथ दिली तर मग अशावेळी आंबेडकरांची इथून निवडून येण्याची शक्यता वाढते. आणि असंही अकोल्यातलं सोशल इंजिनिअरिंग हे गेल्या निवडणुकीत काँग्रेस राष्ट्रवादीला मारक ठरलेलं होतं. त्यामुळे स्वतःचा उमेदवार देण्यापेक्षा काँग्रेस वंचितच्या प्रकाश आंबेडकरांची साथ देण्याची जास्त शक्यता आहे. एकूणच शिवसेना आणि मविआची साथ मिळाली तर प्रकाश आंबेडकर अकोल्यातून निवडून येऊ शकतात. पण या मतदारसंघात सध्या भाजपचं पारडं जड आहे हे सुद्धा आपल्याला विसरून चालणार नाही. कारण इथल्या 4 मतदारसंघांवर त्यांचे आमदार आहेत. बाकी एका ठिकाणी काँग्रेस तर एका ठिकाणी ठाकरे गटाचा आमदार आहे. आता या 6 मतदारसंघांचा पॅटर्न पाहता भाजप पक्ष इथं कायम वरचढ असल्याचं चित्र पाहायला मिळतं. असं असलं तरीही प्रकाश आंबेडकर यांना पाठिंबा देणारी किमान 2 लाख मतं तरी या मतदारसंघात आहेत हे विसरून चालणार नाही. रिसोड या वाशिम जिल्ह्यातील मतदारसंघात मात्र काँग्रेसचं वर्चस्व असल्याचं पाहायला मिळतं.
जनकुटुंबातील लोकांना इथल्या जनतेनं कायम ग्रीन सिग्नल दिलेला असून काँग्रेसची हक्काची मतं या भागात आहेत असं ठामपणे म्हणता येतं. मूर्तिजापूर मतदारसंघात भाजपच्या हरीश पिंपळे यांचं मागील 15 वर्षांपासून वर्चस्व आहे. त्याआधी काँग्रेस आणि भाजपचे उमेदवार या ठिकाणाहून आलटून पालटून निवडून येत होते. संजय धोत्रे यांना लोकसभेला लीड मिळवून देण्यात मूर्तिजापूर मतदारसंघाचा मोठा वाटा असतो. अकोला पूर्व हा भाजपचा बालेकिल्ला असलेला आणखी एक मतदारसंघ. 2008 साली मतदारसंघाची पुनर्रचना झाल्यानंतर पहिल्या निवडणुकीत भारिप बहुजन महासंघाचा उमेदवार इथून निवडून आला होता. त्यानंतर मात्र मागील 2 निवडणुकांत भाजपचे रणधीर सावरकर निवडून आले आहेत. मगाशी सांगितल्याप्रमाणे यंदाच्या लोकसभेसाठी रणधीर सावरकर यांच्या नावाचा विचारही भाजप पक्षातर्फे केला जात असल्याच्या चर्चा आहेत. अकोला पश्चिम हा भाजपला फुल सपोर्ट करणारा आणखीन एक मतदारसंघ आहे. 2008ला मतदारसंघ तयार झाल्यानंतर गोवर्धन शर्मा हे भाजप उमेदवार इथले परमनंट आमदार बनले होते. त्याआधीही अकोला विधानसभा मतदारसंघाचं त्यांनी 1995 पासून प्रतिनिधित्व केलं होतं. विदर्भातील अभ्यासू आणि अनुभवी नेते म्हणून शर्मा यांची ओळख होती. 1995च्या युती सरकारमध्ये त्यांनी राज्यमंत्रीपदही भूषवलं होतं. पण नुकतंच त्यांचं कर्करोगाने निधन झालंय. पुढे अकोट मतदारसंघात मागील 10 वर्षांपासून भाजपचं वर्चस्व आहे. प्रकाश बारसाकळे हे अमरावतीच्या दर्यापूर भागातून 1990 पासून 2004 पर्यंत निवडून येणारे आमदार 2014 पासून अकोट मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतायत. त्याआधी शिवसेना पक्षानं 20 वर्ष या ठिकाणी आपला दबदबा निर्माण केला होता. भारिप बहुजन महासंघाचे रामदास बोडखे सुद्धा इथून एक वेळ आमदार झाले आहेत. प्रकाश आंबेडकर खासदार बनले त्याचवेळी बोडखे आमदार बनले होते. पण एकूणच 2019 पूर्वी महायुती असल्यानं शिवसेना आणि भाजपच्या उमेदवारांना त्याचा फायदा झाला असं म्हणता येईल. आता मात्र भाजपच्या उमेदवाराला निवडून येण्याइतपत त्यांना मतं मिळतात का हे पाहणं इथं रंजक ठरेल. बाळापूर विधानसभा मतदारसंघात भारिप बहुजन महासंघ म्हणजेच आताची वंचित बहुजन आघाडी आणि शिवसेनेचं वर्चस्व आहे. शिवसेनेचे नितीन देशमुख हे इथले विद्यमान आमदार असले तरी त्यांना राजकारणाचा प्रदीर्घ अनुभव नाही. त्यापूर्वी 2 वेळा भारिप बहुजन महासंघाकडून आमदार झालेल्या बळीराम सिरस्कर यांनी 2019ला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये तर 2022मध्ये भाजप पक्षात प्रवेश केला. 2019ला वंचित बहुजन आघाडीने अकोल्यातून तिकीट नाकारल्यानंतर त्यांची राजकीय चलबिचल झाल्याचं दिसून येत आहे. 2024 विधानसभेसाठी भाजपतर्फे निवडणूक लढवण्यासाठी ते इच्छुक असतील. मतदारसंघातील एकूण प्रभावाचा त्यांना फायदा होईल का हे बघावं लागेल. एकूणच मागील 4 टर्म अकोला लोकसभेची जागा भाजपनं जिंकली असली तरी यंदा त्यांचा उमेदवार बदलण्याची शक्यता असल्यानं निकालातही काही अंशी फरक दिसून येऊ शकतो. उद्धव ठाकरे यांच्यासोबत प्रकाश आंबेडकर यांचं जमत असल्यानं महाविकास आघाडीतील काँग्रेस आणि राष्ट्रवादी या घटक पक्षांना प्रकाश आंबेडकर यांच्या पाठीशी ताकद उभी करायला उद्धव ठाकरे गळ घालणार का हा प्रश्न आहे. पण जर वंचित प्लस ठाकरे प्लस मविआ हे सगळं गणित जुळून आलं तर नक्कीच प्रकाश आंबेडकर अकोल्याचे पुढचे खासदार होतील. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? भाजपचा बालेकिल्ला राहिलेल्या अकोल्यात वंचितचे प्रकाश आंबेडकर बाजी मारतील का? महाविकास आघाडी आपली ताकद वंचितच्या मागे उभी करेल का? आणि प्रकाश आंबेडकर यावेळी अकोल्याचे पुढील खासदार होतील का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर तिथेही आम्हाला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.